Dwarkadas Shamkumar wholesale sari Khopoli ब्रांचमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आणले एकदम सरप्राईज ऑफर. आधी मी तुम्हाला रेट सांगतो, तुम्ही रेट बघा. 3000 किमतीची साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये पैठणी महोत्सव लागलाय खोपोली ब्रांचमध्ये. आता 3000ची कडियाल पैठणी सिल्क साडी, कलर्स बघू शकता, एकदम धमाकेदार पैठणी की आपल्याला आता मिळणार आहे फक्त आणि फक्त 1500 रुपयाला. चॅलेंज रेट फक्त 1500 रुपयाला कडियाल पैठणी मिळणार आहे. लिमिटेड स्टॉक आहे. Dwarkadas Shamkumar wholesale sari depot Khopoli ब्रांचमध्ये visit करून हे लाभचा फायदा घ्या. ओरिजिनल बुट्टीमध्ये हेवी पदर, प्लेन ब्लाऊज, कॉन्ट्रास्टमध्ये हेवी, एकदम हेवी पीसेस आहेत. डिझाईन्स पण भरपूर आहेत. अजून बघा याच्यामध्ये कलर्स आहे, कमीत कमी याच्यामध्ये 6 कलर्स ऑप्शन येणार आहे पैठणीमध्ये. आणि सेल्फ बॉर्डर पैठणी सुद्धा आता आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 4000ची साडी आपल्याला 2000ला. तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, डिस्क्रिप्शनवर पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, तर लवकर व्हिजिट करून हे ऑफरचा फायदा घ्या.